बच्चू कडूंच्या प्रहारने सायन्स कोर मैदानात सभा घेण्यासाठी रीतसर परवानगी घेतलेली असताना भेटलेली परवानगी अचानक रद्द केली आणि त्याच मैदानात ऐनवेळेला चोवीस एप्रिल रोजी अमित शहांच्या सभेला परवानगी दिल्याने बच्चू कडू पोलिसांविरोधात आक्रमक झालेत. पोलीस आचारसंहितेचा भंग करतात असा आक्रमक पवित्रा पोलिसांसमोरच घेतल्याचे पाहायला मिळाले. पोलीस प्रशासन भाजपा कार्यकर्त्यांसारखे वागतात. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
सर मला बोलू द्या.
परवानगी कोणाची आहे?
सर आपली परवानगी, सर सदर परवानगी, सर आपली परवानगी आतापर्यंत होती.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? तोडताय पाय पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
सर. आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण आम्ही आंदोलन मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
पाणी
हे पाणी घ्या, जरा शांत व्हा.
तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ तुम्ही करता.
भाऊ आपण
तुमच्याजवळ परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे नाही, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब
सर ऐकून घ्या sir. Sir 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 तसं नाही सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण सर. ऐका,
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर ती कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर कायदा मान्य आहे, धोरण मान्य आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे तुम्ही.
सर. सर आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला समजावून सांगतो.
आपण जरा शांत व्हा.
आहे कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलेलं आहे त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील त्यांनी.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ, मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
वा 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 माना लागेल.
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब
क्लॉजेस आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं
भाऊ
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ
घ्यावं.
भाऊ भाऊ आधी तयारी
शकत काय?
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे.
झालेली आहे आणि सुरक्षा हा
त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली.
तसं नाही दादा, तसं नाही आहे भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
आमच्या परवानगीला काही मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे काय ना आपण
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे,
भाऊ मी वाचले ते
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी.
वाचलंय भाऊ, मी ते परवानगी आहे ना.
हे परवानगी नाही का?
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात. नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उमे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना.
कुठे परवानगी कुठे आहे?
त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील.
अरे दा बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तो आम्हाला सांगताय.
मी आपल्याला थांबा, आपल्या परवानगी दाखवतो आपण.